नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मी अनिल दातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नेमकं पाहणार आहोत की जी बांगलादेश कांद्याची निर्यात ही सध्या बंद आहे, ही नेमकी आता कधीपर्यंत चालू होण्याची शक्यता आहे. त्यासोबतच आजचे दक्षिण भारतातील कांदा बाजार भाव, आज दक्षिण भारतात नवीन कांद्याला काय दर मिळाला, कशा प्रकारे आपल्याला आवक ही पाहायला मिळाली, त्यासोबतच महाराष्ट्रातील काही बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव आणि जी आंध्रप्रदेश सरकारने जो आंध्र प्रदेशचा नवीन कांदा आहे आणि त्या कांद्याचं मोठ्या प्रमाणात ऑगस्ट महिन्यात नुकसान झालं, त्या कांद्याची खरेदी ही सुरू केली की नाही आणि सुरू जर झाली असेल तर आतापर्यंत किती कांदा हा आंध्रप्रदेश सरकारने खरेदी केलेला आहे, या संबंधी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ हा अत्यंत माहितीपूर्ण होणार आहे, व्हिडिओला पूर्ण पहा, व्हिडिओला कुठेही स्किप करू नका. आपण जी सुरुवात आहे मित्रांनो, ही सुरुवात करणार आहोत आज आपण निफाड या बाजार समितीपासून. निफाड येथे आज चारशे बावन्न कांदा वाहनांची आवक दाखल झाली, ज्यामधून सुमारे सहा हजार सातशे ऐंशी क्विंटल कांदा हा दाखल झाला. कांद्याला कमीत कमी पाचशे रुपये, जास्तीत जास्त एक हजार चारशे आणि सरासरी हा एक हजार दोनशे ऐंशी रुपये एवढा दर मिळाला. यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे देवळा. देवळा येथे आज तीनशे बारा कांदा वाहनांची आवक दाखल झाली आणि त्यातून सुमारे सहा हजार क्विंटल कांद्याची आवक दाखल झाली. कांद्याला कमीत कमी एक एकशे सत्तर रुपये, जास्तीत जास्त एक हजार चारशे पन्नास आणि सरासरी हा एक हजार दोनशे रुपये एवढा दर मिळाला. यानंतर चांदवडला आज सुमारे चारशे तेरा कांदा वाहनांची आवक दाखल झाली, दोनशे तीस जीप आणि सुमारे एकशे त्र्याऐंशी ट्रॅक्टर हे दाखल झाले. त्यामध्ये उन्हाळ कांद्याला कमीत कमी चारशे सत्तर, जास्तीत जास्त एक हजार पाचशे चाळीस आणि सरासरी हा एक हजार तीनशे रुपये एवढा दर मिळाला. जो जो मित्रांनो गोल्टा गोल्टी कांदा आहे त्याला कमीत कमी चारशे साठ रुपये, जास्तीत जास्त एक हजार एकशे छत्तीस आणि सरासरी हा नऊशे रुपये एवढा दर मिळाला. यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे हैदराबाद. हैदराबादला एकूण पासष्ट कांदा गाड्यांची आवक दाखल झालेली आहे, ज्यामध्ये एखादा लॉट हा दोन हजार रुपयापर्यंत गेला. सुपर बिग साईज कांद्याला एक हजार सहाशे रुपयापासून एक हजार आठशे रुपयापर्यंत दर मिळाले. मुक्कल कांद्याला एक हजार चारशे रुपयापासून एक हजार पाचशे रुपये, मीडियम कांदा एक हजार दोनशे रुपयापासून एक हजार तीनशे, गोल्टा कांदा एक हजार रुपयापासून एक हजार शंभर आणि जो गोल्टी कांदा आहे त्याला सातशे रुपयापासून नऊशे रुपयापर्यंतचा दर आपल्याला आज हैदराबाद बाजार समितीमध्ये कांद्याला निघालेले हे आपल्याला दिसून आले. यानंतर जो कर्नूलचा कांदा आहे, आता कर्नूलची जी आवक आहे ही आता थोड्या थोड्या प्रमाणात कमी होताना आपल्याला दिसत आहे. कर्नूलच्या पंधरा कांदा गाड्या ह्या दाखल झाल्या आणि या कांद्याला जो हलका कांदा आहे त्याला तीनशे रुपयापासून पाचशे रुपयापर्यंत दर मिळाला. काही जो कांदा थोडासा चांगला आहे त्याला मित्रांनो आठशे रुपयापासून हजार रुपयापर्यंत दर मिळाला. काही थोडेसे लॉट हे बाराशे रुपयापर्यंत पर्यंतही कर्नूलच्या नवीन कांद्याचे गेलेले आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत ते म्हणजे बेंगलोर येथील कांदा बाजार भाव. बेंगलोरला आज सुमारे दोनशे पंचवीस ट्रकांची आवक दाखल झाली, ज्यामधून सुमारे पंचेचाळीस हजार तीनशे नव्याण्णव कांदा बॅगा ह्या दाखल झाल्या आणि यामध्ये कर्नाटकाचा चाळीस टक्के कांदा आहे आणि महाराष्ट्राचा साठ टक्के कांदा आहे. आता कर्नाटकाचा जो विजयपुराचा जुना माल आहे त्याच्या बेस्ट कांद्याला एक हजार रुपयापासून एक हजार पाचशे रुपयापर्यंत दर मिळाला. अनक्वालिटी कांदा हा दोनशे रुपयापासून आठशे रुपयापर्यंत गेला. यानंतर जो कर्नाटकाचा नवीन कांदा आहे याच्या सुमारे आज वीस हजार कांदा बॅगा ह्या दाखल झाल्या आणि या वीस हजारपैकी नव्वद टक्के कांदा हा अनक्वालिटी आहे आणि दहा टक्के कांद्यालाच फक्त क्वालिटी आहे. दहा टक्के कांदाच हा चांगला आहे. यामध्ये जो क्वालिटी ओनियन आहे कर्नाटकाचा त्याला सातशे रुपयापासून सतराशे रुपयापर्यंत दर मिळाले आणि अनक्वालिटी कांद्याला शंभर रुपयापासून आठशे रुपयापर्यंत दर मिळाले. बघा मित्रांनो, फक्त दहा टक्के कांद्याला चांगली क्वालिटी आहे, नव्वद टक्के कांदा हा अनक्वालिटी डॅमेज स्वरूपाचा आहे. कांद्याच्या आवकेत मोठी वाढ आहे, मात्र क्वालिटी कांदा हा कमी आहे. यानंतर जो महाराष्ट्राचा साठ टक्के कांदा हा दाखल झालेला आहे त्यामधले एक दोन लॉट हे दोन हजार शंभर रुपयापासून दोन हजार दोनशे रुपयापर्यंत गेले. बिग कांद्याला एक हजार सातशे रुपयापासून दोन हजार रुपयापर्यंतचा दर मिळाला. मुक्कल कांद्याला एक हजार चारशे रुपयापासून एक हजार सहाशे, मीडियम कांदा एक हजार दोनशे रुपयापासून एक हजार तीनशे, गोल्टा कांदा हा आठशे रुपयापासून नऊशे रुपये आणि गोल्टी कांदा हा दोनशे रुपयापासून चारशे रुपयापर्यंत गेलेला आहे. बघा मित्रांनो, थोडंसं लवकर लवकर कांदा बाजारभाव घ्यायचा उद्देश हाच आहे की यानंतर आपल्याला बांगलादेश संदर्भात आणि आंध्र प्रदेश संदर्भात माहिती ही बघायची आहे. अशा प्रकारे मित्रांनो कांदा बाजारभाव हे हैदराबाद, बेंगलोर येथे आणि नवीन कांद्याला मिळाले आहेत. बेंगलोरला नवीन कांद्याची आवक आवकेत वा नवीन कांद्याची आवकेत वाढ आहे, मात्र क्वालिटी कांदा हा कमी आहे. तर मित्रांनो आता आपण वळणार आहोत आपल्या मुख्य विषयाकडे. बघा, आपण सुरुवातीला पाहणार आहोत की आंध्रप्रदेश सरकारने जसं सांगितलं होतं की आंध्र प्रदेशमध्ये जो नवीन कांदा आहे या नवीन कांद्याची खरेदी तेथील सरकार हे एक हजार दोनशे रुपये या दराने करणार आहे आणि या कांद्याची खरेदी मित्रांनो ही सुरू ही झालेली आहे. बघा, आपण जर पाहिलं तर रविवारी मार्कफेडने या मार्कफेडने रविवारी दोनशे बारा क्विंटल कांद्याची खरेदी ही केलेली आहे. त्यासोबतच सोमवारी एक हजार पाचशे पंचवीस क्विंटल कांद्याची खरेदी हे आंध्रप्रदेश सरकारमार्फत मार्कफेड या संस्थेने सोमवारी एक हजार पाचशे पंचवीस क्विंटलची खरेदी केली. यानंतर मंगळवारी सुमारे तीन हजार ऐंशी क्विंटलची खरेदी करण्यात आलेली आहे. असा एकूण चार हजार आठशे सतरा क्विंटल कांदा हा आतापर्यंत आंध्रप्रदेश सरकारतर्फे खरेदी करण्यात आलेला आहे. यानंतर त्यांनी असं सांगितलं आहे की आणखी तीन हजार चारशे मेट्रिक टन कांदा खरेदी करण्यासाठी योग्य ते पावले हे हे उचलली जाणार आहेत. म्हणजे येणाऱ्या काळात अजून तीन हजार चारशे मेट्रिक टन कांद्याची खरेदी हे आंध्रप्रदेश सरकार मार्फत हे जे मार्कफेड संस्था आहे हिच्यातर्फे करण्यात येणार आहे. अशी मित्रांनो एकंदरीत माहिती ही सध्या आंध्र प्रदेशच्या नवीन कांदा खरेदी बाबतीत समोर येत आहे. यानंतर आपण आणखी एक जे महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे बांगलादेश संदर्भात. बघा, बांगलादेशची निर्यात ही काही दिवस सुरू झाली, तीन ते चार दिवस. त्यानंतर पुन्हा बांगलादेशने जे इम्पोर्ट परमिशन आहे, ज्याला आपण I P म्हणतो, हे मित्रांनो देणं बंद केलं. आता बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या अशा कमेंट्स आहेत की पुन्हा बांगलादेशची जी निर्यात आहे ही कधीपर्यंत उघडण्याची शक्यता आहे. बघा, जे एक्सपोर्टर आहेत, जे कांदा हा बांगलादेशला एक्सपोर्ट करतात, त्यांनी दिलेल्या माहितीवरून सध्या बघा, जेव्हा बा भारताचा कांदा हा जेव्हा बांगलादेशची कांदा निर्यात सुरू झाली आणि तीन ते चार दिवस भारताचा कांदा हा बांगलादेशमध्ये गेला, तेव्हा बऱ्याचशा बांगलादेशमधील शेतकऱ्यांनी आपला कांदा हा स्टॉक करून ठेवला होता. आता बऱ्या प्रमाणात बांगला बांगलादेशचा कांदा संपला, मात्र असे काही शेतकरी होते की ज्यांनी तेव्हाही बऱ्याच प्रमाणात बांगलादेशमध्ये जो आपला कांदा आहे हा स्टॉक करून ठेवला होता. आता भारताचा कांदा जेव्हा बांगलादेशला गेला गेला तेव्हा थोडीशी कांदा बाजार भावात घसरण ही बांगलादेशमध्ये झाली. तेव्हा त्या शेतकऱ्यांनी, त्या व्यापाऱ्यांनी आपला कांदा हा मोठ्या प्रमाणात मार्केटमध्ये आणायला सुरुवात केली, कारण त्यांना भीती होती की आणखीन भारताचा कांदा जर बांगलादेशला आला तर मोठ्या प्रमाणात कांद्याचे बाजारभाव पडतील. त्यानंतर बांगलादेश सरकारने जे I P I import permission आहे भारतीय कांद्याला हे देणं बंद केलं आणि यामुळेच तेथील जे स्थानिक व्यापारी आहेत यांचं नुकसानही त्यामध्ये झाल्याचं कळते. कारण त्यावेळी बांगलादेशचे जे शेतकरी आहेत त्यांनीही मोठ्या प्रमाणात कांदा हा काढला आणि भारताचाही कांदा त्या त्या तीन चार दिवसात बांगलादेशमध्ये गेला. त्यामुळे ज्या मोठ्या प्रमाणात कांद्याची खरेदी केली होती त्या दिवसात त्यांचंही नुकसान झालं. त्यानंतर बांगलादेशने इम्पोर्ट परमिशन देणं बंद केलं I P. आता पुन्हा भारताचा कांदा हा बांगलादेशमध्ये येईल या भीतीने तेथील शेतकरी मोठ्या प्रमाणात आपला कांदा हा आता जो काही त्यांनी स्टॉक केलेला आहे आणि येणाऱ्या काळात ते काढणार होते तो आता त्यांनी एक वेळेस सर्व काढण्याचे ठरवले. पण आता तेथील जे व्यापारी आहेत ते व्यापारी मोठ्या प्रमाणात कांदा खरेदी हे करत नाही आहेत, कारण पुन्हा जर भारताची कांदा निर्यात बांगलादेशला सुरू झाली तर त्यांना पुन्हा नुकसान होण्याची भीती आहे. म्हणून आता ते पण थोड्या थोड्या प्रमाणात बांगलादेशमधील शेतकऱ्यांजवळचा कांदा हा खरेदी करत आहेत. मात्र तेथील शेतकरी आता आता आपला कांदा हा मोठ्या प्रमाणात बाहेर काढत आहेत. आता हा कांदा काही खूप मोठ्या प्रमाणात नाही आहे, तो आता एक अत्यल्प कमी प्रमाणात आहे. मात्र तेथील जे व्यापारी आहेत हे थोड्या थोड्या प्रमाणात कांद्याची खरेदी करत असले जवळपास मित्रांनो हा महिना तरी जाण्याची शक्यता आहे. आणि बघा, जोपर्यंत बांगलादेशमध्ये कांद्याचे दर आता ऐंशी टक्का क्रॉस करत नाहीत, आता जी बांगलादेशची करन्सी आहे ती टकामध्ये आहे, आता जोपर्यंत बांगलादेशमध्ये कांद्याचे दर हे ऐंशी टक्कांच्या वर जात नाही तोपर्यंत बांगलादेशही इम्पोर्ट परमिशन हे देणार नाही असं मित्रांनो आपल्याला माहिती ही मिळत आहे. म्हणून अजून हा महिना तरी बांगलादेशला आणखीन जे कांद्याची निर्यात चांगल्या प्रकारे सुरू होण्यास हा लागू शकतो. आणि येणाऱ्या काही दिवसात म्हणजे या महिन्यात बांगलादेशमध्ये जो काही कांदा हा बाकी आहे, तेथील शेतकऱ्यांजवळ बाकी आहे, हा पण पूर्णपणे संपणार आहे अशी पण सध्या मित्रांनो माहिती मिळत आहे. बाकी तुम्हाला याविषयी काय वाटते आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ आपल्या अधिकाधिक जे कांदा उत्पादक शेतकरी बांधव आहेत त्यांच्याजवळ नक्की शेअर करा. धन्यवाद.
बघा मित्रांनो, बांगलादेश संबंधी सध्या मिळत असलेल्या माहितीवरून आणि आकडेवारीवरून हा एक अंदाज आहे. आता याच्यात येणाऱ्या काळात हा बदलही होऊ शकतो. जे काही सांगितलं अशीच परिस्थिती एका महिन्यापर्यंत राहील अशीही मित्रांनो शक्यता नाही आहे. याच्यात येणाऱ्या काळात बदल हे होऊ शकतात. म्हणून जे काही व्हिडिओमध्ये सांगितलं ह्या अशाच गोष्टी येणाऱ्या महिन्याभरात होतील याची हमी आपलं शेतकरी मित्र चॅनल हे घेत नाही आहे. तुमचा कांदा तुम्हाला कशा प्रकारे विकायचा आहे याचा निर्णय तुम्हाला हा घ्यायचा आहे आणि तुम्हाला ज्या दराने किंवा ज्या वेळेत तुमचा कांदा विकायचा आहे तो तुम्ही विकू शकता. या प्रकारची कुठलीच हमी हे शेतकरी मित्र चॅनल हे घेत नाहीये. ही गोष्ट मित्रांनो लक्षात ठेवावी. धन्यवाद.